श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. PLR video सिरीजच्या निमित्तानं गतजन्मावर आधारित उपचार पद्धती आपल्या आयुष्यातील जटिल, अनाकलनीय आणि न सुटणारे प्रश्न सोडवण्यासाठी कशी मदत करते हे आपण उदाहरणांच्या माध्यमातून आजवर ऐकत आला आहात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी असंच एक महत्त्वाचं उदाहरण आपल्यासमोर आणलेलं आहे. माझ्याकडे साधारण 45 वर्ष वयाच्या एक ताई PLR करून घेण्यासाठी आल्या होत्या. PLRच्या प्री टॉकच्या सेशनमध्ये व्यक्तिगत माहिती विचारत असताना एक लक्षात आलं की या ताईंना निद्रानाशाचा विकार आहे आणि त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्या गोळ्या देखील घेत आहेत. मात्र उत्तरोत्तर गोळ्या घेऊनही त्यांना म्हणावी तशी झोप येत नव्हती आणि म्हणूनच त्यांनी याचं नेमकं कारण दुसरं काही असू शकेल का हे जाणून घेण्यासाठी PLR करून घ्यायचं ठरवलं. रात्रीची झोप नीट होत नसल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये देखील अनेक समस्यांना या ताईंना तोंड द्यावं लागत होतं. झोप नीट होत नसल्यामुळे पचनसंस्थेवरती ताण आलेला आहे. खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, त्याची पोषकतत्वे शरीराला नीट मिळत नाही, यामुळे शरीरामध्ये थकवा येतो आहे आणि त्यामुळे या ताईंची चिडचिड होत आहे. होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक त्रासाचा परिणाम नात्यांवर देखील होत आहे. PLRच्या दुसऱ्या सेशनमध्ये ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये सद्गुरू कृपेनं या ताई जाऊन पोहोचल्या. गतजन्मामध्ये या ताईंनी स्वतःला एका सुंदर स्त्रीच्या स्वरूपामध्ये पाहिलं, जी अतिशय सडपातळ, दिसायला देखणी आणि गृहकर्तव्य दक्ष आहे. स्वतःच्या संसाराकडे अतिशय काटेकोरपणे पाहत असताना ती ज्या गावामध्ये राहत आहे तेथील कामकाजामध्ये देखील महत्त्वाची भूमिका बजावत आहे. गावातील बाया बापड्या आपल्याला जर काही अडचणी आल्या तर या ताईंकडे येऊन मोकळेपणाने बोलत आहेत आणि ती त्यांना त्यातून बाहेरही काढत आहे. घर आणि समाज या दोनही पातळ्यांवरती अतिशय यशस्वी असलेली ही स्त्री वैवाहिक आयुष्यामध्ये मात्र अपयशी ठरलेली आहे. तिचा नवरा आणि तिच्यामध्ये फारसा संवाद नाही. खरं तर या स्त्रीची कर्तव्य तत्परता आणि कर्तबगारी त्याला डाचते आहे आणि म्हणूनच त्यानं तिला सोडून बाहेर एका स्त्रीशी संबंध जुळवलेले आहेत. सर्वगुणसंपन्न आणि कर्तव्य तत्पर असलेल्या त्याच्या बायकोच्या नजरेतून ही गोष्ट सुटणं शक्य नव्हतं. तिला या सगळ्या गोष्टींची कल्पना होती, मात्र तरी देखील आपल्या संसाराची घडी विस्कटू नये आणि समाजामध्ये असलेला जो सन्मान आहे तो देखील दुखावला जाऊ नये म्हणून ती पूर्णपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष करते आहे.
मात्र एके दिवशी कडेलोट झाला. तिचा नवरा बाहेर ज्या स्त्रीशी त्याचे संबंध होते तिला घेऊन थेट घरीच आला. आपल्या नवऱ्याचं हे वागणं त्या स्वाभिमानी स्त्रीला सहनच झालं नाही. ज्या बाईला तो घरी घेऊन आला होता तिच्यापेक्षा त्याची बायको जी होती ती दिसायला उजवी आणि सर्वगुणसंपन्न होती. नेमकी हीच गोष्ट त्या स्वाभिमानी स्त्रीच्या मनाला प्रचंड लागली. नवऱ्यानं घरात आणलेल्या बाईकडे आणि स्वतःकडे ती तुलनात्मकदृष्ट्या पाहू लागली. तिच्यापेक्षा आपल्यामध्ये नेमकं काय कमी आहे याचा शोध घेण्यासाठी ती तासनतास आरशासमोर उभी राहू लागली आणि अर्थातच याचा व्हायचा तोच परिणाम झाला. तिच्या मनामध्ये स्वतःविषयी अतिशय नकारात्मक भावना निर्माण झाली. आपला नवराच जर आपल्याबरोबर नसेल तर आपल्या दिसण्याचा आणि आपल्या कर्तृत्वसंपन्न असलेल्या कुठल्याही गोष्टीचा उपयोगच काय, असा प्रश्न ती वारंवार स्वतःला विचारू लागली. घरातल्या कामातलं तिचं लक्ष उडालं आणि समाजातल्या गोष्टींमध्येही ती दुर्लक्ष करू लागली. ध्यानाच्याच अवस्थेमध्ये काही वर्ष पुढे गेल्यानंतर ज्या प्रसंगामध्ये ती स्त्री गेली तिथे तिने स्वतःला पूर्णपणे नकारात्मक अवस्थेमध्ये पाहिलं आणि या नकारात्मक अवस्थेमुळेच त्या जन्मातही तिला झोप लागत नव्हती. रात्रंदिवस तळमळत ती फक्त आपल्या संसाराचा आणि नवऱ्याच्या नकाराचाच विचार करत होती. या नकारात्मक भावनेनं तिच्या आयुष्यातून जशी झोप गेली तसंच सुख देखील गेलं. अशाच अवस्थेमध्ये तिचा गतजन्मामध्ये मृत्यू ओढावला. मृत्यूसमयी देखील तिच्या मनामध्ये प्रचंड नकारात्मकता होती. या जन्मामध्ये बरोबर तीच नकारात्मकता निद्रानाशाचं स्वरूप घेऊन तिच्या आयुष्यामध्ये आहे. ध्यानाच्या अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर त्या ताईंना हे समजून आलं की मला जे नकारात्मक वाटत आहे, निगेटिव्ह वाटत आहे, त्याचं मूळ कारण हे गतजन्मातील नवऱ्यानं मला जे नाकारलं त्याच्यामध्ये आहे. अर्थात सद्गुरू कृपेनं ही समज त्या ताईंच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यांना प्रचंड हलकं वाटू लागलं. एका अदृश्य ओझ्यामधून आपली मुक्तता झाली आहे या भावनेनं त्यांनी माझा निरोप घेतला आणि पुढे 8च दिवसात त्यांच्याकडून मला एक मेसेज आला, तो अतिशय आनंददायक आणि सकारात्मक होता. गेली कित्येक वर्ष सातत्यानं झोप लागण्यासाठी ज्या गोळ्या त्या घेत होत्या त्या गोळ्या आता त्यांनी बंद केलेल्या आहेत आणि कोणत्याही औषधाशिवाय आता त्यांना शांत झोप लागते आहे. या उदाहरणाच्या निमित्तानं काही गोष्टी आपणही समजून घ्यायला हव्यात. निसर्गानं निर्माण केलेला हा स्थूल देह अतिशय अद्ययावत यंत्र आहे.
या मुखातून उच्चारलेला प्रत्येक शब्द आणि त्यातून निर्माण होणारं प्रत्येक स्पंदन याची नोंद या यंत्राच्या मार्फत घेतली जाते आणि अर्थातच त्यावरच आधारित आहे आपला कर्मसिद्धांत. अगदी सहज सोप्या भाषेत सांगायचं जर झालं तर निसर्गाचा नियम आहे, भूमीमध्ये शेतामध्ये आपण जे पेरणार आहोत तेच उगवणार आहे. जर मी माझ्या मनाच्या भूमीमध्ये नकारात्मक विचार जर पेरला असेल तर निश्चितपणे त्याचं मिळणारं जे फळ आहे ते अर्थातच नकारात्मक असेल. आपल्या आयुष्यामध्ये यश अपयश येतच राहतं. प्रिय आणि अप्रिय घटना ह्या एकामागोमाग एक घडतच राहतात. मात्र त्या घडणाऱ्या घटनांना आपण नेमकी काय प्रतिक्रिया देतोय की सजगपणे विवेकपूर्ण दृष्टिकोनातून प्रतिसाद देतोय, त्यानुसार आपला वर्तमान आणि येणारं भविष्य ठरतं. आयुष्यामध्ये जर आपल्याला सुख, शांती, समाधान आणि स्वास्थ्यपूर्ण आरोग्य हवं असेल तर त्याची याचना करण्यासाठी इतर कुणाच्याही समोर उभं राहण्याची आवश्यकता नाही. स्थूल शरीरावर निर्माण होणारे आजार जे आहेत ती सगळ्यात शेवटची पायरी आहे. आधी पडझड सुरू होते ती आपल्या मनामध्ये आणि त्यासाठी कारणीभूत आहेत आपले स्वतःचेच विचार. बाह्य जगामध्ये कोणतीही कशीही परिस्थिती निर्माण जरी झाली तरी देखील मी माझा साक्षी ढळू न देता त्याच्याकडे तटस्थपणे पाहणार आहे, हा जर पक्का विचार आपण आपल्या मनाशी करू शकलो तर निश्चितपणे या सगळ्या गोंधळातून आपल्याला सहजपणे पलीकडे जाता येईल. मला जे हवं आहे त्याची स्पष्टता जर माझ्या मनामध्ये नीटपणे असेल तर निश्चितपणे त्या दृष्टिकोनातून मला तसं फळही मिळणार आहे. अर्थात यासाठी आवश्यक आहे समर्पणाची भावना. आपल्यातला कर्ता म्हणजेच अहंकार क्षणभर बाजूला ठेवून आपण जे जे घडतं आहे ते साक्षी भावाने जर पाहू शकलो तर निश्चितपणे घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या किंवा वाईट गोष्टीचा आपल्याला व्यवस्थित अन्वयार्थ लावता येऊ शकतो. कर्त्याचा अभाव आणि समर्पणाची भावना यामुळे निर्माण होणारी जी शांतता आहे ती खऱ्या अर्थानं चिरकाल शांतता आहे आणि ती मिळवण्यासाठी गरज आहे ती फक्त साक्षी होण्याची. आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे साक्षी भावानं पाहण्याची वृत्ती आपल्यामध्ये निर्माण व्हावी आणि तो गुरुकृपेचा आशीर्वाद आपल्या आयुष्यात सातत्यानं बरसत राहावा ही सदिच्छा व्यक्त करते आणि आज या ठिकाणी इथेच थांबते. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.